कसं भाव करायचा बा ते कुकू कसं करत रे?
इधर ना घ्या ना, हात चल.
हा द्या माझ्याकडे.
हाय हॅलो नमस्कार माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, बहिणी, आजी, आजोबा, काका, मावशी, आपल्या चिल्लर पार्टीचं मनापासून खूप खूप स्वागत करते. शुभ सकाळ सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते. मिस्टरांसोबत चालली आहे मी झाड आणण्यासाठी. वास्तूनुसार जे झाड आपल्या घरात खूप महत्त्वाचं असतं तर ते कुठलं आहे तुम्हाला पुढे समजेलच ब्लॉगमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत स्किप न करता. तर चला आम्ही आले आहे आता नर्सरीमध्ये. छोट्याशा आमच्या सिन्नरमध्ये बऱ्याच नर्सरी आहे, तर ही जवळच्या जवळ आहे घरापाशी. मग म्हटलं चला आता इथेच जाऊया. पण आज संडे असल्यामुळे नर्सरी नेमकी बंद होती, तर साय लॉक लावलेला आहे. तर दुसरीकडेही नर्सऱ्या बंदच होतात, तर मला माहीत नसतं कधी बंद होतं, तर बंदच आहे.
अगं बंद आहे ते पनीर चिल्ली. आम्ही ना गावात आलोय आता, अं, म्हणजे ती नर्सरी बंद होती ना त्यामुळे. तर इथे वीराचा ड्रेस आहे स्कूलचा युनिफॉर्म. मागच्या वर्षी एकच घेतला होता आम्ही तिला, म्हणजे दोन, एक अं, याचा असतो आपला पीटीचा असतो आणि दोन रेग्युलर स्कूलचे असतात. आम्ही ना स्कूलचा एकच घेतला होता. तर अं, पुन्हा या वर्षी एक घेतलाय स्कूलचा, त्याचं माप देण्यासाठी. पण ते दुकान आहे ना ते वाहूनचा नेहमी बंद असतं. मग आता मिस्टर म्हणतात आम्ही त्यांना फोनच करतो. हो ना वीरा, कारण मुलांना खराब करताना दोन रेग्युलर ड्रेस लागतातच.
कुठून आणले?
हं? सुशेन दिले का त्या गोण्यांच्या आधी.
चाल रे, चाल.
दोन पिल्ल आहे का?
हं. चाल. नाही.
ए मोर पाय ना मोर ते बाय.
तेव्हा मोठा
अगं हे काय दिसतोय ना, हे बघ ना इथून ते बाय, ते बाय.
तो ते इडे येईल थोड्या वेळाने इडे येईल शेंगा खायला.
किती मस्त आहे. ओ ना मोर पाय ना पप्पा
दररोज येतो, दररोज येतो. हा यो, आंबा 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 आहे.
जवळ यायला पाहिजे पण तो ना. दे काय दिसतो पोरीच्या झाडाखाली बशी बघ ना.
शिवाचा आंबा आहे. काय तर काय सर
ते पाय ना खाली चालला पाय ना, ते बघ ना किती मोठं तुरा आहे ते बघ ना, कसं भारी फिरू राहिलं पाय ना मस्त.
दिसतो का?
<laughs> त्याचंच राज्य असल्यासारखं मस्त
येईल थोड्या वेळाने येईल तो इकडे. काय नको
भारी ना. कुठे गेली कुत्र्याची पिल्ल?
अय,
आ
मोगऱ्याचंच फुलं आहे पण वास येतोय.
हजार मोगऱ्याचे
हजार मोगरा म्हणतो चला.
आले आले बच्ची.
त्याचे गजरे पण करते. वास येतोय मोगऱ्याच्या फुलांसारखा.
मग
आम्ही लहानपणी याच्याच गजरे लावायचो. वास पण किती भारी होलाय
हे काय
या, किती मस्त वास येतोय,
हे झाड मोडलं, गाडी ट्रॅक्टर गेला इथं.
मस्त वास येतोय ना.
हे काय
गुच्छाची गुच्छ मस्त.
अरे वास येतो लय त्याचा. इकडून बी आहे, इकडून आहे मग.
वासपांकी झरीचं. हा तिकडून पण आलंय का?
हा ना,
या बघ किती भारी आले मस्त.
वास येतो लय त्याचा.
हे मस्त वास येऊ राहिला. <laughs> याची गजरी सुद्धा होते ना पप्पा मध्ये सुद्धा आलेले.
हम्म.
भारी ना. घेऊ का देवाला तोडून? पपईची आले, पपाया बिपाया मस्त आले.
काय म्हणते? हा का?
ते हळद इकडं म्हणजे झाले वाटतं, मोड आली तिथं. हळदीला पण मोड आले इकडे, दिसत असेल तुम्हाला झाडांच्या खाली. काढली होती तिला, परत मोड आले.
नाही येणार बाहेर ते.
सगळं हिरवं हिरवं झालंय मस्त ना, green green झालंय सगळं. आंबाड्याची भाजी पण भरपूर मोठी आणि इथे ना हळद पण आहे इथे. आणि आंबाड्याची भाजी वगैरे, पपईचे झाडं. त्याचा गजराला छान होतो ना पप्पा. गणेश वेल सुद्धा झाला बा. छोटे छोटे फुले येतात त्याला, लाल कलरचे मस्त.
धर, बस झालं. काय जास्त घेत बसतं, राहू दे. परत परत आल्यावर जास्त.
भेळ घेण्यासाठी आलोय आता, खूप दिवसानंतर खातोय भेळ. काय घ्यायचंय का अजून? शेव घ्यायची, गोडी शेव खूप आवडते वीराला त्यांना. चल बरं, बारीक शेव. अजून काय घ्यायचं? गोडी शेव घ्यायची का? काका काय देऊ? दे, काय देऊ? काय खायचं? काय दो दो. राग आला दादाला. तुला देणार मी, जा. तुला नाही देणार. चल निघ, मला खायची, जा. तुला नाही देणार. हे काय खाण्याची पद्धत आहे? गोडीशे बघ कुठं टाकून दिली तू. वाटीमध्ये ठेवा, ठेव त्या वाटीमध्ये. हा ठेव, भरा सगळं त्याच्यामध्ये, भरा बाबू सगळं. वाटी खाली ठेव, वाटी खाली ठेव, ठेव पटकन. टीव्ही नंतर बघ. गोडीशोभा कशी टाकून दिली खाली, दोनच ठेवल्या त्याच्यात. <laughs> का रे, ठेव ना ती गोडीशेव दादा. ठेवा सगळ्या उचलून, चला पटापटा. इथं सांडलेली बघ ती तुझ्यापाशी, ठेव सगळ्या उचलून. वाटी नीट ठेव खाली, सांडून बघ इथं बघ पायापाशी एक. ठेवा सगळं. हा व्हेरी गुड, व्हेरी गुड. हे उचाडे घरी आलोय. वीरा आणि तिचे बाबा आहे ना, हा छान करतो शिव. तर ते दोघं जण खाली आहे, तिला खेळण्यासाठी सोडले थोडा वेळ. मी तोपर्यंत आता स्वयंपाक करून घेते. शिव पण आहे ना टीव्ही बघतोय, मालिका बघतोय वीरानू.
हो ना बाबू, हे झाड भेटलंच नाही, घ्यायचं होतं कोणतं वास्तुशास्त्रानुसार तुम्हाला मी सांगितलं होतं. तर मी जेव्हा जाईल तेव्हा नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. ते झाड आहे ना खूप महत्त्वाचं आहे आणि मला ना खूप छान असे अनुभव आलेले त्या झाडापासनं. मग जेव्हा घेईल तेव्हा नक्कीच ते अनुभव पण शेअर करेल तुमच्यासोबत. म्हणजे त्याचे ना खरंच खूप चांगले रिझल्ट आहे, पॉझिटिव्ह आहे. आणि ते झाड नाही आहे ना तर आता थोडंसं गोष्टी होत आहे, मनासारख्या होत नाही असं असं म्हणायला हरकत नाही आहे. जोपर्यंत होतं तोपर्यंत असं नाही का होतात त्या गोष्टी व्यवस्थित असं.